सिंदखेडा तालुक्याच्या विकासाबरोबरच तुमच्या अडीअडचणींमध्ये उमेदवार श्यामकांत सनेर नेहमी सोबत राहतात. तालुक्याच्या विकासासाठी गेली 23 वर्ष श्यामकांत सनेर संघर्ष करत आहेत. यंदाच्या संघर्षाला सर्वच गावातून उत्स्फूर्त पाठबळ मिळत आहे. तुमच्यातील हा उत्साह आणि विश्वास मतदानापर्यंत असाच ठेवा. यंदाच्या निवडणुकीत सरंजामशाही राबवणाऱ्या आणि त्यांचे मांडलिकत्व पत्करणाऱ्यांचा नक्कीच पराभव होईल आणि श्यामकांत सनेर यांचा विजय होईल, असा दावा शेतकरी संघटनेचे नेते रवीकांत तुपकर यांनी केलाय. सिंदखेड मतदारसंघातील विखरान इथं तुपकर यांची जाहीर सभा झाली.
पुन्हा थांबलो, पुन्हा तसंच बोंबललं. राजू शेट्टींनी स्वतःचं नाव दिलं, त्यांचंही झालं नाही, आमचंही झालं नाही. पण मग मी मात्र ठरवलं की कुणाच्या नादाला लागायचं नाही. 2024 साला मी शेतकऱ्यांसाठी श्यामदादांसारखं काम करत राहिलो अत्यंत प्रामाणिकपणे. मी सोयाबीन कापसाची यात्रा घेऊन गावागावात जात होतो, तेव्हा लोकांनी मला सांगितलं, अरे सोयाबीनचा भाव नंतर बघू, पण तुला बुलढाण्याची लोकसभेची निवडणूक लढायचीच आहे. हे लोकांनी मला ठणकावून सांगितलं. मग पुढं महाविकास आघाडीशी आम्ही चर्चा केली. उद्धव ठाकरे साहेबांना सांगितलं, तुमच्याकडे जसं हे आमदार आहे तसं आमच्याकडे प्रतापराव जाधव नावाचे खासदार आहे, सेम पॅटर्न आहे, काय फरक नाही. दादागिरी, दहशत, खोटे गुन्हे, पास्को, बलात्कार सेम आहे. म्हणलं यांना तुम्हाला हरवायचं असेल, जे गुवाहाटीला गेले, तर तुम्हाला मला तुम्ही सोबत घ्या, मी यांना हरवतो. त्यांना पटलं नाही, त्यांना वाटलं हे एवढूसच पोरगा आहे, मी जरा कपडे घातल्यामुळे दिसतो, नाही तर मी तसा बारकाच आहे. त्यांना वाटलं हे एवढूसच पोरगा हे काय सांगतंय, आणि त्यांनी मला संधी दिली नाही. पण मी उद्धव ठाकरे साहेबांना लोकसभेच्या वेळी सांगितलं, ठीक आहे साहेब, पक्ष तुमचा, पार्टी तुमची, निर्णय तुमचा, पण बुलढाण्यातून हा पठ्ठ्या अपक्ष निवडणूक लढणार लोकसभेची, आणि मी जिंकणार हरणार मला माहित नाही, पण मी स्पर्धेत राहणार, मी फाईटमध्ये राहणार. आणि तुमच्या सगळ्यांच्या सदिच्छांच्या जोरावर बुलढाणा लोकसभेची निवडणूक मी अपक्ष लढलो दादा, आणि मला बुलढाणा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी तब्बल 2.5 लाख मतं दिले, 2.5 लाख लोकसभा. विजयी उमेदवाराला 3.5 लाखाच्या आत मतदान आहे. जो उमेदवार निवडून येण्यासाठी दर पंचवार्षिकला 5, 5.25 लाख मतदान घेतो, तो उमेदवार म्हणजे ते प्रतापराव जाधव, जे केंद्रात आता मंत्री झाले, आमच्या विरोधात निवडून येऊन ते 3.5 लाखाच्या आत खासदार होणारा महाराष्ट्रातला पहिला माणूस या निवडणुकीत. 3.5 लाख कोणी खासदार होत नाही, ते 3.5 लाखाच्या आत आहे, मी 2.5 लाखात आहे आणि 3 लाखाच्या काहीतरी पुढे महाविकास आघाडी, अशी आमची तिरंगी फाईट झाली.
माझ्या बाजूला कोणच नव्हतं, मी, माझी बायको आणि सर्वसामान्य जनता, लोकांनी मला भरभरून वर्गणी दिली. लक्षात घ्या, बाळासाहेब थोरातांनी शिर्डीत एक दिवस आम्ही एका मंचावर असताना राज्यातल्या 5000 पत्रकारांसमोर सांगितलं, त्यांची माझी पहिलीच भेट बाळासाहेब थोरातांची. ते म्हणले, विधानसभेला अपक्ष लढून निवडून येणं सोपं आहे, पण लोकसभेला अपक्ष उभं राहून तगडी फाईट देणं हे सोपं नाही. मी तुम्हाला पहिल्यांदा भेटतो, मी तुमचं सगळं काम जाणून आहे. तर हा झाला कौतुकाचा भाग सोडा, पण मला तुम्हाला याच्यातनं एक सांगायचं आहे की श्यामभाऊ तरी राजकीय माणसं आहे, काँग्रेसचे 17 वर्ष ते अध्यक्ष राहिले, विलासराव देशमुखांच्या नेतृत्वाखाली त्यांनी दीर्घकाळ काम केलंय. युवक काँग्रेसचं अध्यक्षपद असो, NSUIचं अध्यक्षपद असो, नाहीतर फादर बॉडीचं अध्यक्षपद असो, अख्खी हयात त्यांनी काँग्रेससाठी घालवली. आणि जेव्हा त्यांची वेळ आली तेव्हा काँग्रेसने त्यांना ठेंगा दाखवला. बरोबर आहे? मला माहित आहे श्यामदादा, हे कुणाला कळणार नाही, पण ज्याच्यावर बीतते त्यालाच कळत असतं यांची मानसिक स्थिती, यांच्या कुटुंबाची मानसिक स्थिती काय असेल, हे फक्त तुम्ही त्यांना खाजगीत जाऊन विचारा. हे सोपं नाही. हे ठीक आहे, जिंदाबाद, आगे बढो, मुर्दाबाद, तुम आगे बढो, हे सगळं ठीक आहे, पण ज्या माणसासाठी, ज्या विचारासाठी आपली हयात आपण घालवली, त्या नेतृत्वाने जर आपला केसाने गळा कापला असेल तर माणसासमोर पर्याय उरत नाही. तुमचं कौतुक केलं पाहिजे. तुम्ही लढले, तुम्ही मैदानात आले, कारण ही जनता तुमच्या बरोबर आहे. 3 वाजेची सभा आता 7 वाजले तरी तुम्ही तसेच बसून आहे, याचा अर्थ तुमचा विजय पक्का आहे. या सगळ्या लोकांना हिरो हिरोईन आणल्याशिवाय लोक येत नाही, आणि मी हिरो बी नाही, मी फक्त
ही सर्व मंडळी करते आणि म्हणून मी ही उमेदवारीची घोषणा केली. तुमच्या पाठिंब्यावर, तुमच्या बळावर आणि तुमच्या विश्वासावर मला निश्चित विश्वास आहे. या तालुक्यामध्ये मी संजय गांधी निराधार योजनेपासून अंगणवाडीच्या महिलांच्या कमिटीवर काम करताना 600 लोकांना मी तिथे नोकरी देऊ शकलो, महिला भगिनींना. सतत सुखदुःखामध्ये सतत संघर्षाचा पवित्रा घेऊन या तालुक्यामध्ये मी काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून मला या तालुक्यातली जनता 100% माझ्यावर झालेला अन्याय, मी घेतलेली भूमिका, मी जो आता प्रचार करतोय या प्रचाराच्या माध्यमातून.